मुसळधार पाऊस. सायली मंदिरातून बाहेर पडते. हातात फुलं, चेहऱ्यावर ओलसर थेंब. तिच्याकडे छत्री नाही. लोक धावत आसरा घेतात, ती मात्र रस्त्याच्या कडेवर थांबते. त्याचवेळी आर्यन शहरातून गावाला आलेला. तिच्या डोक्यावर छत्री धरतो. त्यांच्या नजरा भिडतात. फक्त पावसाचा आवाज आणि थेंब गालांवरून ओघळताना दिसतात. सायली हलकेच कुचकुचते, "तू?" आर्यन स्मित हास्य करतो, "हो, पण कधी वाटलंच नाही की इथे तुला भेटेन." डोळ्यात दोघांच्या काहीतरी सुरुवात होते. सायली मंदिराच्या पायऱ्यांवर उभी असते. पाऊस धडधडून सुरू होतो. लोक पळत पळत आसरा शोधतात. सायली घाबरलेली, छत्री नसल्यामुळे ती गोंधळलेली. तेवढ्यात मागून एक उबदार सावली तिच्यावर येते. आर्यन छत्री धरतो. सायली वर बघते. तिचे डोळे पावसाच्या थेंबांनी ओले झालेले. आर्यनच्या नजरा तिच्या डोळ्यात थांबतात. काही क्षण ना शब्द, ना हालचाल. फक्त पावसाचा आवाज आणि दोन हृदयांचं धडधडणं. पावसाचे थेंब तिच्या गालावरून सरकत जातात. आर्यन नकळत तिच्याकडे झुकतो. सायलीचा श्वास अडखळतो. एक दिवस गावातील जुनं लहानसं ग्रंथालय. खिडक्यातून येणारा मंद सूर्यप्रकाश, बाहेर वाऱ्याने पानं हलक्या आवाजात सळसळत आहेत. आर्यन मोठ्या काळजीपूर्वक जुन्या रॅकमधून एक पुस्तक काढतो. धुळीचं कव्हर हलकं फुंकतो आणि ते सायलीसमोर ठेवतो. आर्यन हलकं हसून सायलीला म्हणतो, "हे पुस्तक तुला आवडेल असं वाटलं." सायली डोळ्यांनीच त्याचे आभार मानते. तिच्या चेहऱ्यावर लाजरी स्मितरेषा होती. एक दिवस सायली हातात चहाचा छोटासा पितळी कप घेऊन येते. ती कप पुढे करते. तेवढ्यात त्यांचे बोटं हलके स्पर्श करतात. तिच्या डोळ्यात अचानक चमक येते. आर्यनच्या चेहऱ्यावर थोडं हसू आणि गालावर हलकी लाली असते. दोघं एकमेकांकडे बघून क्षणभर निशब्द होतात. अचानक खिडकीतून आलेल्या वाऱ्याने सायलीचे केस तिच्या चेहऱ्यावर येतात. आर्यन हात पुढे करतो आणि अत्यंत हळुवारपणे तिचे केस बाजूला करतो. सायलीच्या श्वासाचा ठोका जणू थांबतो. ती डोळे खाली घालते, पण तिच्या ओठांवर हलकं हसू उमलतं. दोघांभोवती शांतता असते. फक्त घड्याळाचा हलका टिकटिक आवाज आणि बाहेर पानं सळसळण्याचा सुरेल आवाज. त्या क्षणी दोघांच्या हृदयांचा ठोका एकाच लयीत धडकताना जाणवतो. एका संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी आर्यन आणि सायली दोघं गावाच्या टेकडीवर बसलेले होते. आकाशभर केशरी गुलाबी रंग पसरला होता. वाऱ्याची हलकी झुळूक अंगावर येत होती. आजूबाजूला पक्ष्यांची किलबिल सुरू होती.
सायली खाली बघत हलक्या आवाजात म्हणाली, आर्यन, तुझ्यासोबत असताना मला जग वेगळं वाटतं. सगळं काही शांत, सुरक्षित आणि सुंदर वाटतं. आर्यनने तिच्या डोळ्यात डोळे घातले. त्याने हलकेच तिचा हात आपल्या हातात घेतला. तिचा नाजूक हात त्याच्या तळहातात थरथरत होता. आर्यनने घट्ट पकडलं आणि म्हणाला, सायली, तूच माझं आयुष्य आहेस. शेवटपर्यंत फक्त तुझाच राहणार मी. कसलीही वादळं आली तरी तुला कधीच एकटी सोडणार नाही. सायलीच्या डोळ्यात आसव दाटली, पण ती आसवं दुःखाची नव्हती, तर अपार आनंदाची होती. तिचं हृदय धडधडत होतं. वाऱ्याने तिचे केस चेहऱ्यावर आले तेव्हा आर्यनने हलकेच ते तिच्या कानामागे सरकवले. त्याक्षणी सायलीचा श्वास अडखळला. सायलीने थरथरत्या आवाजात कुजबूज केली, आर्यन, तुझ्यासोबत असेन तोपर्यंत मला कुणाचाही भय नाही. आर्यनने तिचा हात आपल्या छातीवर ठेवला. पाहिलंस का हा ठोका? फक्त तुझ्यासाठीच धडधडतो. सायलीने डोळे मिटले. तिच्या ओठांवर हलकी स्मितरेषा होती. तिच्या चेहऱ्यावर सूर्यास्ताची सोनेरी किरणं चमकत होती. त्याक्षणी आर्यननं पुढे झुकून तिच्या कपाळावर एक हलकं प्रेमळ चुंबन दिलं. सायलीने डोकं त्याच्या खांद्यावर टेकवलं. दोघंही काही क्षण शांत बसले. जणू सारा वेळ थांबून गेला होता. त्यांच्या हृदयात मात्र एकच भावना घुमत होत्या, प्रेम. शुद्ध, निरागस आणि अतूट प्रेम. सायली आणि आर्यनचं नातं गावात हळूहळू सगळ्यांच्या नजरेत येतं. दोघे लहानसहान क्षण एकत्र जगतात. ग्रंथालयात भेटणं, एकत्र टेकडीवर सूर्यास्त पाहणं, पावसात भिजत चालणं. पण गावातल्या लोकांची कुजबूज सुरू होतात. सायलीचे आईवडील घाबरतात. हा शहरातला मुलगा आहे. उद्या सोडून गेला तर काय होईल? आपल्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आर्यनच्या घरीही चर्चा होते. त्याची आई म्हणते, गावातली साधी मुलगी तुझ्या स्तराला नाही जुळणार. आमचं स्वप्न आहे तू मोठ्या घरात लग्न करावंसं. दोन्हीकडून विरोध उभा राहतो. सायली गप्प होते. डोळ्यात पाणी येतं. तिला वाटतं, आर्यन या दडपणात झुकणार का? एका रात्री सायली घराच्या अंगणात बसलेली असते. तिच्या डोळ्यातून अश्रू गळत असतात. आर्यन तिच्या जवळ येतो. तिचा हात धरतो. सायली, मी तुला सोडून जाणार नाही. तू माझ्या आयुष्याची ओळख आहेस. माझ्या स्वप्नांचं कारण आहेस. तुझ्यासाठी मी काहीही करेन. घरच्यांचा राग, समाजाची बोलणी, पण तुला नाही गमावणार. त्यांच्या आवाजात जिद्द असते. सायलीच्या डोळ्यात भीती असते. पण त्या भीतीला आर्यनच्या शब्दांनी थोडासा दिलासा मिळतो. काही दिवसांनी आर्यन गावातल्या मंडळीत सर्वांसमोर उभा राहतो. तुम्ही म्हणता शहरातला मुलगा गावातल्या मुलीवर प्रेम करतो, ते चुकीचं आहे. पण प्रेम कधीही जाती, धर्म, गाव, शहर बघत नाही. सायली माझं प्रेम आहे आणि तिच्याशिवाय मी जगणार नाही.
गावकरी गप्प होतात. सायलीचे आई-वडीलही डोळ्यात अश्रू घेऊन पाहत असतात. हळूहळू आर्यनची चिकाटी सगळ्यांना पटते. तो सायलीला कॉलेजात ॲडमिशन करून देतो. तिच्यासाठी गावात गाडी आणतो, कारण तिला कुठे जाण्यासाठी त्रास होऊ नये. तो तिच्यासाठी नवीन घर उभारतो, ज्याच्यामध्ये तो त्याच्या नवीन संसाराची सुरुवात करेल. हे सगळं फक्त तुझ्यासाठी आहे सायली, तुला आयुष्यात कधीही कमीपणा वाटू नये म्हणून. सायली त्याच्याकडे पाहते. तिच्या डोळ्यातलं प्रेम आता भीतीवर मात करतं. शेवटी दोन्ही घरं मान्य करतात. लग्नाच्या दिवशी सायलीच्या आईचे शब्द थांबतात. बाळा, तुझं सुख हाच आमचा आशीर्वाद आहे. आर्यन आणि सायली हातात हात घेऊन एकमेकांकडे पाहतात. त्यांच्या डोळ्यात एकच वचन असतं, शेवटपर्यंत सोबत. सायली आणि आर्यन गावातल्या जुन्या वडाच्या झाडाखाली हातात हात घालून बसलेले असतात. सायलीच्या डोळ्यात पाणी, पण चेहऱ्यावर हसू. आर्यन हलक्या आवाजात म्हणतो, आता कुठलीच भीती नाही सायली. आयुष्यभर तू, मी आणि आपलं प्रेमच असणार आहे. दोघे एकमेकांना मिठीत घेतात. खरं प्रेम असं असतं, ते ना समाजात बघतं ना अडचणी. फक्त दोन हृदय जोडली की शेवट नेहमी सुंदरच होतो. जर तुम्हाला ही प्रेमकथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि आपल्या Prem ek katha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.